तर दिवसभर नाराजी नाट्य कसं रंगलं होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सकाळी बारा वाजून दहा मिनिटांनी शिंदे सेनेचे मंत्री हे दालनात दाखल झाले. बारा वाजून पंधरा मिनिटांनी मंत्रिमंडळाची बैठक सुरू झाली. बारा वीसला उपमुख्यमंत्री Eknath Shinde कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित झाले. बारा वाजून पंचवीस मिनिटांनी शिंदे सेना मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार टाकला. दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी शिंदे सेनेचे मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचले. दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी बावनकुळे एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेले. तर या नेत्यांच्या प्रवेशामुळे शिंदे सेनेचा भाजपवर आक्षेप आहे. ते नेते नेमके कोण आहेत ते देखील आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. साताऱ्यामध्ये शंभूराज देसाईंचा सत्यजित पाटणकर यांना भाजप प्रवेश देण्यासाठी आक्षेप होता. रायगडमध्ये भरत गोगावलेंनी स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाला आक्षेप घेतला होता. मालेगावात Dada Bhuse यांनी Advay Hire यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार होता आज आणि त्यावर आक्षेप घेतला होता, तरी देखील त्यांचा भाजप प्रवेश झाला आहे. पाचोऱ्यामध्ये किशोर पाटलांनी वैशाली सूर्यवंशी यांच्या भाजप प्रवेशाला आक्षेप घेतला होता. साताऱ्यामध्ये सुहास बाबर यांनी वैभव पाटील यांच्या भाजप प्रवेशाला आक्षेप घेतला. रायगडमध्ये महेंद्र दळवींनी सुधाकर घारे यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशाला आक्षेप घेतला होता. संभाजीनगरमध्ये संजय शिरसाटांनी Raju शिंदेंच्या भाजप प्रवेशाला आक्षेप घेतला, तरी देखील त्यांचा भाजप प्रवेश झालेला आहे. सोबतच जालन्यात अर्जुन खोतकरांनी कैलास गोरंट्याल यांना भाजपमध्ये घेण्याचा घेण्याच्या वेळेस आक्षेप घेतला होता. कन्नडमध्ये संजना जाधवांनी देखील भरतसिंग राजपूत यांना भाजपमध्ये प्रवेश घेताना आक्षेप घेतला होता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.